ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना नमस्कार. मी तेजश्री आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर उद्यापासून आपण सर्वजण गुरुचरित्र पारायणाला बसणार आहोत. तर आज आठ तारीख. तर तुम्हाला काय करायचं आहे, आज चार श्वान आणि गाई यांना चपाती खायला घालायची आहे. तर हे याबद्दल गुरुचरित्र पारायणाबद्दल संपूर्ण माहिती मी आपल्या चॅनलवर टाकलेली आहे. तर आता मार्गशिर्ष महिना चालू आहे. मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार झालेला आहे. ज्या महिलांचे सत्यनारायण चालू असतील त्यांनी अवश्य सत्यनारायण पूजन चालू ठेवावं. उद्यापासून गुरुचरित्रला बसणार असतील त्यांनी बसावं. स्वामी चरित्र असेल किंवा गुरुचरित्र सप्तशती सार चालू असेल बऱ्याच जणांचं, तुमची जी सेवा चालू आहे ती तशीच चालू ठेवायची आहे. तर आज आपण एका नवीन माहितीसोबत आलेलो आहोत. तर व्यंकटेश स्तोत्राची ही सेवा आहे जी मार्गशीर्ष महिन्यात आपल्याला करायची आहे. तर मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीच्या सेवेला समर्पित आहे आणि माता लक्ष्मीला काय तर भगवान श्रीहरींची सेवा अतिशय प्रिय आहे. त्यामुळे जिथे भगवान श्रीहरींची सेवा केली जाते तिथून माता लक्ष्मी कधीच काढता पाय घेत नाही. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, भगवान श्रीहरींची सेवा करायची आहे. आता ज्यांना शक्य असेल त्यांनी अवश्य करा किंवा पंधरा तारखेनंतर म्हणजे दत्त जयंतीनंतर सुद्धा तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. आता ही सेवा काय आहे व्यंकटेश स्तोत्राची, तर त्याबद्दल संपूर्ण माहिती आपण आज घेणार आहोत. तर माझेही सत्यनारायण चालू आहेत संकल्पयुक्त. ज्यांचे चालू असतील त्यांनी तसेच चालू ठेवायचे आहेत. उद्यापासून गुरुचरित्र ला बसणार असतील, सामूहिक सेवेत भाग घेणार असतील त्यांनी सामूहिक सेवेत प्रहर, याग या सर्व सेवेंमध्ये सहभागी व्हा. किंवा घरी जर बसणार असतील तर घरी या सप्ताहकालात तुम्ही सेवा जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. आता व्यंकटेश स्तोत्राची सेवा करण्यासाठी तुम्हाला ही सेवा कधी करायची आहे तर रात्री बारा वाजता करायची आहे. आता ही सेवा तुम्ही तीन दिवस सलग करू शकता, सलग एकवीस दिवस करू शकता किंवा सलग एक्केचाळीस दिवस करू शकता. आता मासिक धर्म, सुतक, विटळ असेल त्यांनाही करता येणार नाही. मासिक धर्माची तारीख होऊन गेल्यानंतर तुम्ही महिला सेवेला बसू शकता. आता या सेवेला काहीतरी नियम आहेत. नियम काय आहेत तर ही सेवा चालू असताना तुम्हाला कडकडीत ब्रह्मचर्य आणि मांसाहार पूर्ण वर्ज्य करायचा आहे. याची वाचनाची वेळ ही रात्री बाराची आहे. त्यामुळे बारापूर्वी तुम्हाला काय करायचं आहे तर स्नान करायचं आहे. महिलांनी साडी आणि पुरुषांनी सोहळं किंवा साधा तुम्ही जी कपडे घालत असाल ती, आणि काळी वस्त्र जी आहेत ती फक्त परिधान करायची नाहीत. महिलांनी शक्यतो साडी घालण्याचा प्रयत्न करा व रात्री शार्प बाराला या सेवेला तुम्हाला सुरुवात करायची आहे. त्यापूर्वी तुमचं जेवण काय असेल ते संपूर्ण आवरून स्नान करूनच ही सेवा करायची आहे. तर साक्षात भगवान श्रीहरी व्यंकटेश आपल्याला काही ना काही या तीन दिवसात प्रचिती देतच असतात किंवा एकवीस दिवसात देत असतात.
तर आता बऱ्याच महिला सेवेकरींनी यापूर्वीही सेवा केलेली आहे आणि जे ज्यांनी केली नसेल त्यांनी नव्याने या सेवेचा जरूर अनुभव घ्या. तर ही सेवा खूप प्रभावशाली आहे. जर आर्थिक अडचण असेल, खूप डोक्यावर कर्ज झालं असेल, घरात पैसा टिकत नसेल तर तुम्ही अवश्य ही सेवा करायला हवी. तर सेवा काय आहे, तर सेवा अशी आहे की रात्री बारा वाजता पहिल्या दिवशी तुम्ही काय करायचंय, मांडणी तुम्ही कुठेही करू शकता, कारण की आपण ब्रह्मचर्य पाळणार आहोत, त्यामुळे तुम्ही हॉलमध्ये करू शकता, बेडरूममध्ये करू शकता किंवा अगदी देवघराच्या इथे तुमची जागा असेल तर तुम्ही तुम्हाला ॲडजस्ट होईल त्या पद्धतीने तुमच्या घरात तुम्ही करू शकता. एका बैठकीत एका वेळेसच ही सेवा करायची आहे. आता व्यंकटेश स्तोत्र आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये बघा एकशे एकोणसत्तर पान नंबरवरती आहे. आणि जे हे छोटं पुस्तक आहे व्यंकटेश स्तोत्रचं, तर हे प्राकृत आहे, मराठी आहे. तर तुमच्याकडे हे असेल तर हे वाचू शकता, पण शक्यतो संस्कृत जास्त फलदायी ठरतं, त्यामुळे संस्कृत वाचण्याचा प्रयत्न करा. आता हे व्यंकटेश स्तोत्र आहे तर एक ते दहा ओवीपर्यंत तुम्हाला वीस वेळा पठण करायचं आहे व एकविसाव्या वेळेस तुम्हाला पूर्ण वाचन करायचं आहे, कारण की दहा ते पंधराव्या ओवीपर्यंत याची फलश्रुती दिलेली आहे. तर प्रत्येक वेळेस संपूर्ण वाचण्याची गरज नाही. एक ते दहा ओळी वीस वेळा पठण करायचं व एकविसाव्या वेळेस संपूर्ण पठण करायचं. असं व्यंकटेश स्तोत्र एकवीस वेळा तुम्हाला तीन रात्रीचा संकल्प केला तर तीन रात्री, एकवीस दिवस करणार असाल तर एकवीस दिवस तुम्हाला ही सेवा रात्रीचीच करायची आहे. दिवसा करू का तर नाही. या सेवेचे हे नियमच आहेत व ते पाळायचे आहेत, पाळूनच ही सेवा करायची आहे. तर तुम्ही मांडणी करताना अगदी तुमच्या घरात भगवान श्रीहरींचा फोटो असेल, जो आता मी ते मांडलेला आहे असा फोटो असेल तर तो फोटो ठेवून त्याच्यासमोर बसून तुम्ही सेवा करू शकता. मांडणी एकच दिवस केलेली ती तशीच ठेवायची आहे. धूप दीप फक्त तुम्हाला दररोजच्या दररोज लावायचा आहे. तुपाचा दिवा लावू शकता, तेलाचा दिवा लावू शकता आणि ही सेवा चालू असताना अखंड दिवा राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. अगदी भगवान दत्तात्रेयांचा फोटो असेल, स्वामी महाराजांचा फोटो असेल, व्यंकटेश देवांचा फोटो असेल किंवा बाळकृष्णांचा फोटो जी तुमच्याकडे असेल, रामांचा फोटो असेल, यापैकी भगवान श्रीहरींच्या कोणत्याही प्रतिमेपुढे तुम्हाला बसून ही सेवा करायची आहे. तुपाचा दिवा लावा, तेवा तेलाचा दिवा लावा किंवा तुम्हाला जे उपलब्ध होईल त्या पद्धतीने तुम्ही ही सेवा करा. पण सेवेला महत्त्व आहे, सातत्याला महत्त्व आहे. आता विटाळ सुतक आला तर तुम्हाला ही सेवा नव्याने चालू करावी लागेल. आता ज्यांचा एकवीस दिवसाचा संकल्प असेल किंवा एक्केचाळीस दिवसांचा असेल तर महिलांना मासिक धर्म त्यामध्ये आला तर तुम्ही तेवढे चार पाच दिवस स्किप करायचे आहेत, तिथून पुढे सेवा चालू ठेवायची आहे. पण एकवीस दिवसात जर तुम्ही बसणार असाल एकवीस दिवसाच्या सेवेला तर तुम्ही शक्यतो मासिक धर्म झाल्यानंतर सेवेला बसावं. त्याचबरोबर ही सेवा रात्रीची तुम्ही बारा वाजता करणार आहात त्यामुळे ही सेवा एका बैठकीत करायची आणि दररोज सातत्याने करायची, जेवढ्या दिवसाचा संकल्प असेल तेवढे. पहिल्या दिवशी स्वामी स्तवन व एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राची तुम्हाला जप करायची आहे. व्यंकटेश स्तोत्र एकवीस वेळा म्हणायचं. जमलं तर जो आपला बा श्री कृष्णांचा मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात हा एकवीस वेळा म्हणण्याचा प्रयत्न करा. तर ही खूप साधी सोपी अशी सेवा आहे व या सेवेने खूप प्रचिती येते. आर्थिक संकट असेल, आर्थिक अडचण जर तुम्हाला असेल तर तुम्ही अवश्य ही सेवा मार्गशीर्ष महिन्यात करा. कारण भगवान माता भगवान श्रीहरींची सेवा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि जिथे भगवान श्रीहरींची सेवा केली जाते तिथून माता लक्ष्मी कधीच काढता पाय घेत नाही. त्यामुळे माता लक्ष्मींच्या सेवेसोबत भगवान श्रीहरींची सेवा करण्याची ही संधी आहे तुम्हाला. त्यामुळे अगदी मार्गशीर्ष महिन्यात ही सेवा चालू करून तुम्ही जानेवारी महिन्यातसुद्धा चालू ठेवू शकता, एक्केचाळीस दिवसांची केली तर, किंवा तीन दिवसांची करू शकता किंवा एकवीस दिवसांची करू शकता. याला नियम एवढेच आहेत की मांसाहार वर्ज्य आहे, ब्रह्मचर्य पाळायचे आहे व काळं वस्त्र परिधान करायचे नाही आणि ही सेवा रात्रीचीच करायची आहे. आणि परान्न तुम्हाला घ्यायचं नाही. परान्न जर घेतलं तर आता मेसचे वगैरे जे खाणारे लोक आहेत तर त्यांनी तीन वेळा गायत्री मंत्राचं पठण करावं व त्यानंतर ते अन्न ग्रहण करावं. असे साधे सोपे नियम आहेत. तर या पद्धतीने तुम्ही आवर्जून मार्गशीर्ष महिन्यात ही सेवा उपासना जरूर करून पहा, याची अनुभूती घ्या. बऱ्याच जणांना या सेवेची अनुभूती प्रचिती आलेली आहे. जर भरपूर तुम्ही कष्ट करत आहात आणि त्या कष्टाला बघा, आपल्या कष्टाला कुठेतरी नशिबाची साथ हवी असते आणि गुरुबळ स्ट्रॉंग असेल किंवा त्या न कष्टाला नशिबाची साथ मिळाली तर आपल्याला यश लवकर मिळतं. त्यामुळे कितीही कर्ज डोक्यावरती असेल आणि आर्थिक अडचण असेल तर सर्वांनी ही सेवा अवश्य करा, नियम पाळून सेवा करा. साक्षात भगवान श्रीहरी दर्शन दिल्याशिवाय राहणार नाहीत. काही ना काही तुम्हाला संकेत मिळेल एवढं मी खात्रीनं सांगते. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.